नमस्कार, मी आज आपल्याला तोंडलीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. न आवडणारेही अगदी आवडीनं खातील इतकी छान ही भाजी होते. तोंडली म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात. अशा वेळी तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून पहा, सर्वांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. त्याआधी माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला मग आता आपण भाजीच्या रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे अर्धा किलो तोंडली या आकारामध्ये कट करून घेतलेली आहेत आणि त्याच्यासोबतच एक तीन मध्यम आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवून पॅनमध्ये एक दोन ते तीन मोठे चमचे तेल घालून घेत आहे. या ठिकाणी तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल हे मी थोडंसं असं पॅनला पसरून घेतलेलं आहे. आता हे तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपण हा चिरलेला उभा कांदा घालून घेणार आहोत. हा कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा याच्यासाठी मी या ठिकाणी थोडं मीठ घालून घेत आहे. हे असं केल्यामुळं कांदा लवकर आपला भाजला जातो. आपल्याला हा कांदा चांगला गुलाबी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता थोडासा रंग बदलला गेला की याच्यामध्ये मी एक पाच सात लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या मी या ठिकाणी घालून घेत आहे. आणि त्याच्यासोबतच एक दोन हिरव्या मिरचीचे तुकडे मी घेतलेले आहेत, ते मी ह्या ठिकाणी ह्या कांद्यामध्ये घालून कांद्यासोबतच छान असं भाजून घेणार आहे. हा कांदा आपल्याला अगदी गुलाबी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा सगळा कच्चेपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग भाजीमध्ये असा करकर असा आवाज येतो किंवा ते खायलाही कच्चा कांदा चांगला लागत नाही. याच्यासाठी छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा जवळपास छान असा आता भाजत आलेला आहे. अगदी अजून एक दोन तीन मिनटं आपण छान परतून घेऊ आणि आपला कांदा जवळपास आता भाजला गेला आहे. आपल्याला इतपत हा कांदा असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता हा कांदा भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे आणि हळद ही का चांगली अशी तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊ आपण.
हळद थोडी परतली गेली की याच्यामध्ये आपण ही चिरलेली तोंडली घालून घेऊ आणि ही आता व्यवस्थित या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तोंडल्यांना एक अंगचंच थोडंसं पाणी असतं, त्या पाण्यामध्येच आपल्याला ही तोंडली या कांद्यासोबत छान अशी वाफवून घ्यायची आहेत. याच्यासाठी ही आधी अशी पण मिक्स करून घेऊ, जेणेकरून मीठ त्याला सगळ्या बाजूनी लागलं जाईल, हळद कांदाही चांगला मिक्स होईल. या पद्धतीनं आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण जे अंगचं पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला ही वाफवून घ्यायची आहेत. याच्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी आपण याची वाफ काढून घेणार आहोत. हे पहा, दहा मिनिटानंतर आपली तोंडली अगदी छान मऊ झाली आहेत आणि अर्धवट अशी शिजली गेली आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला या ठिकाणी मी घालून घेत आहे आणि त्याच्यासोबतच एक पाऊण चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला या ठिकाणी मी घातलेला आहे आणि हे आता छान असं मिक्स करून घेऊ. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अजून वाढवू शकता. आपण या ठिकाणी हिरवी मिरची ही यामध्ये घातलेली आहे, त्याचा अंदाज घेऊन तुम्ही तिखट वाढवू शकता. आता थोडीशी कोथिंबीर घालून याच्यामध्ये मी एक साधारण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता हे आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून हा मसाला आपला सगळ्या बाजूनी ह्या तोंडल्यांना लागला जाईल. यासाठी एक दोन तीन मिनटं ही तोंडली अशी परतून घ्यायची आहेत. मस्त अशी हलवून घ्यायची आणि या ठिकाणी मला आता पाणी थोडं कमी वाटत आहे, याच्यासाठी मी अर्धा कप पाणी वाढवलेलं आहे आणि याच्यावरती एक दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवून ही तोंडली आता पूर्ण अशी शिजवून घेणार आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तोंडली आपली जवळपास आता छान शिजली गेली आहे आणि भाजीही छान अशी मिळून आली आहे. भाजी आपली आता जवळपास तयार झाली आहे. आपण एकदा चेक करून घेऊ भाजी शिजली आहे का ते पाहून घेऊ. हे पहा, छान मोडली जाते, छान भाजी आपली शिजली गेली आहे. आता या स्टेपला आपल्याला या ठिकाणी एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लोणी असेल ते घातलं तरी चालेल, पण तुपामुळं लोण्यामुळं ह्या भाजीला टेस्ट खूप छान येते. त्यामुळं तुम्ही आवर्जून या ठिकाणी लोणी किंवा तूप तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही नक्की घाला. आता आपली भाजी तयार झाली आहे. ती एका सर्विंग बाउलमध्ये आपण आता काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.